गाईज, आता इथे खालती डेकोरेशनचं काम झालेलं आहे. शुभमची हळदी हल्दी हल्दी. इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि आता किटीला घेऊन आलो आहे मी. खालती मंडपाचं पण काम झालेलं आहे पूर्ण आणि थोड्या वेळात लगेच शुभमला हळद लागणार आहे. आता पाहुणे आलेले आहे सर्व पुण्यावरनं. क्या करा किती पहिला दरवाजा मारा. खिला नहीं है ना? मार के लिया क्या? हाँ, किधर है? दिख रहा नहीं मेरे को भाई.
तुझे उठणे ते सगळे होऊन झोप गेले ते. आता उठेल आणि नंतर काय
त्या मण्याच्या बाजूला गाठ मारली, फोन
फ्रेश हळदी.
तर पैशांवरनं मग असे भांडणं चालली आहेत.
ए डान्स मस्त करणार बरं का आता.
जा पुण्याला घेऊन दुकानात.
ए परी, डान्स डान्स कुठला करणार आहे?
चांगलं आहे का? हा, चांगलं आहे.
डान्स कुठला करेल बाबा?
आपले पप्पा मम्मी खाली पोहे खातात. मोना दीदी पोळ्याचा डब्बा घेऊन बसली.
आता नाही केलं यावेळेस.
पोहे वाटते सगळ्यांना.
दाखवून चुकून नको ना.
मी नाही करणार डान्स. झुटी खायची कसं.
हा, ठीक आहे, चालेल.
ज्यांनी डान्स केला त्यांना तुम्हाला बंडल आहे.
आईच्या गावात आता बंडल, ठीक आहे, तो बंडल.
अर्धा अर्धा जाईल.
हा, चालेल.
ज्यांनी डान्स केला त्याला काय नसणार. बिचारी किती भाजी फसली. सो गाईज, आज ना हळदीचा दिवस आहे आणि आम्ही साफसफाई करतोय. का आधी पण केलेली, तर आज लास्ट एक हात मारून घेतो, कारण पाहुणे वगैरे येतात, त्यांना परत घाण होते. मेन म्हणजे आमची पोरं दोन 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 सगळ्यांची जी पोरं आहेत ना, ते एवढे डेंजर घाण करतात. ज्यांच्या घरात पोरं त्यांना माहिती आहे. तर इथे आम्ही क्लीन करतोय, मोना दीदी पण पूर्ण क्लीन करते. आता बघू, हे आवरून झाल्यावरती आपल्याला हळदीची प्लेट बनवायची, तर पप्पाने बनवूया.
हे आईच्या गावात उडवले पैसे इथंच.
<laughs> तर आई सकाळी सकाळी रात्री आमचे सगळे पुण्यावरचे दीदी वगैरे सगळे आलेले आणि यांच्या सकाळी उठल्या उठल्या पैशांवरनं भांडणं चाललेत, आम्हाला पैसे, आम्हाला पैसे, आणि ह्याला खाण्याचं पडले.
थांबे, जाऊ दे, वाटते घेतो. हे घे, धर, हे घे, धर, धर, हे घे तुला, हे घे तुला दाखव. हे घे, हे घे, हे धर, धर, हे धर, हे घे पैसे,
जा ना, पैसे घे. अरे अरे, पैसे घे.
हे धर पैसे, पैसे, हे बघ, बंडल बंडल धर,
त्याला पडले पोहे खायचं. ते बघ, तोंडाला पाणी.
धर, हे घे, हे घे, हे घे, हे घे,
त्याला काय पकडलं. आता ही पॅन्ट पण गळती.
हे घे, हे घे,
हा, जरा व्यवस्थित चाल.
नको. तू काय खाती बाबू?
हे घे, हे घे, हे घे.
छान आहे, छान आहे, सांग, छान आहे.
एक तेरा एक मेरा, एक तेरा एक मेरा.
एक मेरा. मामाच्या पैशात फुल एन्जॉय करा. ए, मामाच्या लग्नात फुल एन्जॉय करा.
एक गाताचं बिचारीचं काहीच नसत, द्या नाही तर नका देऊ, हसतच असते, स्माइलिंग स्माइलिंग.
फक्त कोणाला देऊ नका, नाही तर माझं नाव खराब होईल.
आणि हे दोघं लय झगडेलू आहे बाबा, लय भांडणं करतात ते सकाळपासून.
उडवा फक्त हे.
ए अरे पोहे खातो मिरची.
धर, हे घे, हे घ्या.
नंतरला वाटू.
काय काय
काय होतंय काय म्हणायली?
बोला काहीतरी.
हे साईडला काय?
तर आता उठण्याचा कार्यक्रम आहे दादाच्या आणि त्याला आता उलटा करायचा आणि आता घासून
मी उठलो सकाळी, आता कुठे?
झोपवायला परत.
काढायचा त्याला. आता गोरा करतो. एक तर आमचे हात काळे होतील, नाही तर हा गोरा होईल.
बाबा.
काहीतरी होईल,
मी गोराच आहे.
गोरा आहे, गोरा आहे हा.
हे बघ.
ते सांगू का आता काय करून आलेस काय?
काहीतरी होईल आज.
काय
हा?
गोरा बोलता.
घे चल.
झालं का?
घ्या ना तुम्ही, घेता का?
चला बसा.
हे घे, हे रील बघ, रील.
घे तू पहिले. इकडं पण रील पाहिजे.
ए असं पद्धत नको ना घेऊ, राहून दे ना फॅन्सी.
धर.
Fancy fancy
काय बोलली?
बंद कर हे.
काल मोठी गेली ड्रेस घालून, आज ट्रेडिशनल बन
नको.
काय बोलली चिऊ?
आता.
काय नाही, चालेल चला.
काय नाही ते फक्त आमच्या मधलं काय जिजू?
ती व्हिडिओ काढत होती.
हा ना.
धर.
तर इथे बघा हे जेवायला बसलेत. काय हो, काय तुमचं?
हा झालं कॅन्डिडेट.
ओ आले झोपले तर जेवायला बसले सगळ्यांच्या आधी. किटीला बोलवायचं
जावयांना ना असं बोलायचं सरक.
हो का?
माझ्या लेकाला काय बोलू का? हा,
घरी मी असल्याशिवाय जेवत नाही. आता इथे बसले पण जेवायला.
तुझ्या भावाचं लग्न आहे, तू कधी पण जेव, आपण काय
हो
हे सोड.
माझं फेशियल काळं.
आता उभा उभा दोन पिशे त्याला. आता तो उठून आता मी माहीत काढतो.
आता हिलाच लाव लावून जरा करतो.
आता इथे लावा आता. सरळ कर, सरळ कर, सरळ कर.
सरळ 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 ही वाकडी आली.
आपलं सरळ आहे, तिचं आडवं आहे. आपलं छोटं आहे.
व्हिडिओ काढू ना शिवे?
हा, फोटो फोटो काढ.
मला लगेच पाठवले रील, लगेच पाठवूया.
काढा व्हिडिओ.
ए घ्या घ्या काढा घ्या त्या
हे काय आहे ना
सगळ्यांची रील मध्ये घ्या.
जीजू चुकीच्या डायरेक्शन तुम्ही व्हिडिओ काढताय.
रियालिटी सांगू का?
नंतर.
हे बघ दोघं बघतात हे. आज हस रहे तू कल रोना पडेगा, सुख चैन तुझे सब खोना पडेगा.
हा, ते सांगितलं, ते रील वाले येणार आहे. गाणं सांगायला लागलं.
मी का काढते जीजू ब्लॉग? मला काय तडफडता.
तिचा पोरगा तिला गुड्डी गुड्डी करतो.
गुड्डी बोलतो हिला. ए त्याच्याकडे कोण नाही का?
तिचा पोरगा तिला गुड्डी गुड्डी करतो.
ए गुड्डीकडे त्याकडे कोण नाही त्या.
गुड्डी कोमल.
गुड्डी बोलतो गुड्डी.
तो आता गुड्डीच म्हणतो. पण आधी ते बोलतात आता जिनूची जिनू आहे ना, तिच्या मम्मीला सोनला सोनला बोलायची, पण मोठं झाल्याबरोबर
शेर झोपलाय.
ए चू, पप्पाला बोलला.
बोलतात.
प्रेम करशील ना तू तसं?
तेवढं मी त्याला सांगून ठेवलेलं आहे.
चिडल्यावरती परत गुड्डे गुड्डे करतो.
किती पण लोकांचं ऐकलं तरी आपल्या मनातच करायचं.
ए गेलं कुठं डीजे खाली आलं.
अरे करा ना तुम्ही लावा.
उठणं तर लाव, उठणं तर लाव.
आता काय ते गुड्डे
अरे तो अक्का आला.
ए, कसले मी तर बघितलं पण नाही ना फोन मध्ये.
ही चेक करून आली माहिती होती मला फोटो बघू कसे आले माझे, नाही तर मी परत रिटेक घेते बोलते.
कुठे
हे काय हे कसं लावणार आहे दादा?
तुझा नाही इथे, तुझा जिजूंकडे.
आता हे काढ सगळं तू इथे.
तिकडे बघत
माझा परत काढ, मला माहिती का छान नाही आला.
अरे तुझा जिजूंकडे इथे नाहीये.
ह्यात काहीच नाही ना रील पण
नाही रील आहे.
आपली.
अरे घास उठून ठेवा घासायला.
काकी पण मध्ये मध्ये आहे.
ऍक्टिंग करा खुशा.
माझा आलाय ना व्यवस्थित? हा लास्टचा चालू आहे.
सुशीला अंग चांदीसा चमकीला.
अगं याचा फोटो घेऊ शकतो. 40 ह्या उगो आपल्या नावाला लावल्या लावते तिथे अशा हळूहळू लावते.
हायच नाही.
घास ना खुशी.
आशीर्वाद, आशीर्वाद. लवकर मोठी हो.
जा चिऊ.
आता चेहऱ्याला लावायचं त्याच्या.
अरे तुला माहिती नाही.
चेहऱ्याला?
चांगला चेहरा.
चेहऱ्याला पण नाही नाही.
चेहऱ्याला लावायचं.
हो, चेहऱ्याला लावू. हा, जोर, जास्त जास्त.
अजून अजून.
अरे जरा चांगलं.
असं नको करू, तुला बोललेली
शेंडी बांधून.
कपडे बिपडे जपू नको, माको अजून कपडे.
काकी नको ते.
काकी हात काढ, काकी.
नाही होणार.
गोरा घरी दिला असतो.
यांना काय जमलं नाही. दुसरी
आता मोना दीदी बघ कशी निघेल सेम.
येलो ड्रेस घालू का?
थांब जरा, थांब,
थोडं पाय, थोडं बाकीच्या
थांब जरा, पायाला लावायचं.
अरे हात तर एवढे का तडफडताय?
पाय, अरे पाय ना आता.
नाही, कपडे खराब होतील. कपडे खराब होतील.
अरे दुसरा हात लावू दे.
आणि हात दे तिला.
व्हिडिओ काढत होती.
हा ना.
धर.
तर इथे बघा, हे जेवायला बसलेत. काय हो, काय तुमचं? ओ आले, झोपले तर जेवायला बसले सगळ्यांच्या आधी. किटीला बोलवायचं.
जावांना ना असं बोलायचं सरक.
हो का?
माझ्या लेकाला काय बोलू का? हा.
घरी मी असल्याशिवाय जेवत नाही. आता इथे बसले पण जेवायला.
तुझ्या भावाचं लग्न आहे.
हो.
आता उभा उभा दोन पिशे आता तो मूर्ती आता मी माहीत काढतो.
आता हिला
आता हिला लावा. सरळ कर, सरळ कर.
सरळ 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 ही वाकडी.
आपलं सरळ आहे, तिचं आडवं आहे, आपलं छोटं आहे.
व्हिडिओ काढू ना.
मला लगेच पाठवले रील, लगेच पाठवूया.
तुझे ब्लॉगर.
तर गाईज, बाबूचं ना हेअरकट करण्यासाठी आम्ही असंच आलो सलूनमध्ये. मी खाली लिलाव मारायला तसंच आम्ही आलो. बोलली थोडंसं हेअरकट नाही, बट थोडं हेअरस्टाईल करण्यासाठी. हेअरस्टाईलिंग म्हणजे काहीतरी वेगळं वाटेल त्यासाठी. तर ना त्याला हातात फ्रुटी दिली म्हणजे गप बसण्यासाठी. बघू बोलली. जसं जसं ना केस कापतो तसं डोळे मारतोय खाली घाबरून.
गुड बॉय.
थांबा, टाकून दे, थांबा, टाकून दे. ए थांबा थांबा थांबा, त्याला समजलं, टाकून दे ना स्ट्रॉ. एक मिनिट. बाबू आता रडायला लागलाय मशीनच्या वेळेस बिचारा. बाबू झालं झालं शरा झालं.
काही बाबूचा लुक बघा.
याद है तुमने कहा था I will take you to Paris.
लगेच विसरून जातो आम्ही.
शौर्य इथे बा.
2 साल हो गए.
शौर्य इथे बाबू, शौर्य इथे बा. डाडा सेम पप्पा काय दिसतोय?
काहीच नाही बाबू, फक्त नाकावर काहीतरी घाण आहे, ती काढते चेंबूड.
चल.
घाबरला. चला तर आता घरी जाऊया. हळदीची तयारी. आता मला पटकन कपडे बदलून हळदीचा रेडी व्हायला लागेल आणि माझ्या फोनवरनं पहिले मला रिसेप्शनचा लेहंगा आलाय का नाही ते बघायला लागेल. उद्या किती संपला आजचा दिवस माहिती का तुम्हाला?
हो ना, जायला खूप फास्ट म्हणजे खूप फास्ट दिवस संपला काही आजचा. आता 4 वाजता हळद लागेल शुभमला. आता मला मार्केट कारागीर सोडून मला ते डोलीची लाकडं देतो, त्याला पटकन घेऊन आणि मग तिकडनं डायरेक्ट जाऊया. घरी येतो, कुर्ता घेऊन जायच्या इकडनं आणि मग कुर्ता घालतो, रेडी होतो मी. तो रेडी होऊन जरा मी डायरेक्ट रेडी येलो. वाव, डेकोरेशन रेडी, ढिंग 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 ढिंग. आणि बाबू पण रेडी.
सगळ्यांसाठी सरप्राईज.
आम्ही शोधते खाली जाऊन कुठे गेले कुठे गेले. हे कट करायचं काय म्हणते?
हे काय दिसत नाही का?
बघू. छान छान.
थोडीशी लेवल का नाही गेली अशी?
नको का मग ते
मस्त का, मस्त मस्त.
सरप्राईज.
आईच्या गावात.
हे हनी सिंग कट.
काय?
Same same.
कोणाच्या गावात?
Same same.
Surprise.
किती मस्त दिसतोय स्वरूप. अरे.
वहिनी,
हळद लागती ग वाशिंग वांदती ग वाशिंग वांदिती वाशिंग वांदिती ग लगीन लागत ग लगीन लागत काढीते कुटीते
हिची घे शूटिंग, ही शूटिंग घ्यायची आत्ता आली बाई. हा, नवऱ्याची बहीण.
मुसाळ सुती ते ग मुसाळ सुती ते
देवा ग गणपतीला गणपतीला
दोनच करायच्या अरुणा.
हळद लागती हळद लागू ग वाशिंग वांदित ग वाशिंग.
बस बस, तिथेच कर पूर्ण अरुणा, तिथेच कर. सात झाले तिथं
ग
मी ठेवले ना ती. मी ओटी ठेवली.
लागती काढीते कुटीते मुसाळ सुतीते ग मुसाळ सुतीते. आई अंबाबाईला हळद लागती ग हळद लागती हळद लागू दे ग बाशिंग वांदती ग बाशिंग वांदती या ना उशक बाशिंग
बांधती ग वाशिंग बांधती.
लगीन लागत ग लगीन लागत.
लगीन लागत ग लगीन लागत.
काढीते कुटीते मुसाळ सुतीते ग मुसाळ सुतीते.
बस बस. मुसाळ सुती ते ग मुसाळ सुती ते.
आई लक्ष्मीला हळद लागती ग हळद लागती.
आई लक्ष्मीला हळद लागती ग हळद लागती.
बाई तुला सुपारी चढाऊ पार्वतीसाठी नवरा झाला मारे उघड येऊ सई बाई ग बाई नवरा झाला मारे.
अरे काय रे? बकरीला बली चढते असं वाटतं बकऱ्याला. काय आधी टिक्का ते कापतात नंतर.
उद्यापासून तुझी बलीच चढणार ना.
इतना सच नहीं बोलना था.
टिक्का बी काय लावलाय पण?
आम्ही टिक्का लावलाय ना.
अबे.
आम्ही स्वीट नाही खायचं का तुला? आज खायचं नाही ते.
का?
काहीच नाही.
अरे उठलो ना.
नंतर आधी होऊन दे.
नको दादा, स्वीट बंद कर सध्या 2 दिवस तू. Healthy skin.
Korean skin, Korean.
तुम्ही आले ना आता डान्स काय करायचा गु?
On the spot.
आता घरी आलो, पूर्ण प्रोग्राम चालू आहे आजीचा. रेडी. आजी इथे बघा.
तिकडे बघा, तिकडे.
ओके.
आता आले माझ्यापेक्षा
फायनली सर्वजण रेडी झालेले आहे. एसकेचा लुक, आजीचा, चिव, खुशी नाही, ही चिव आहे, खुशी आहे. ही चिव आहे ना, ही खुशी आहे ना, बरोबर ना? हा काकी आणि हे आत्याची पोरगी आहे मोठीवाली. कोण मोठं हीच आहे ना?
हा, ती मोठी, मी छोटी.
आणि आत्या. चला गाईज, आता खालती जाऊया आपण. प्रोग्राम स्टार्ट झालाय. शुभम मला बोलतो गाडी घेऊन या पटकन. हे जाऊ का मी?
मला लॅशेस लावून दे फक्त.
आणि मुंडाया कधी लावेल त्या? अरे मुंडाया, मुंडाया कधी लावेल? मुंडाया ते कधी लावेल मुंडाया? चल टाक. अरे तोंडाला लाव, लाव तू लाव, भर का.
अशी लाव, अशी वरती लाव असं. हा, खाली खाली लाव.
त्या वरती लाव ना, त्या लागली ते. ते बसेल ना अजून चांगलं वाटेल. लाव. कर परत कर कर. भरो भरो अक्का, दातात बीजा लाव, दात धरा.
आता तुमचं झालं ना.